झाली त्या ठिकाणी देखील तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला बजरंग बेली आहे. म्हणजे सतत तीन वर्ष खऱ्या अर्थानं पहिल्या चार मध्ये येण्याचा सन्मान हा बजरंग बेली या संघानं मात्र आजपर्यंत मिळवलेला आहे. असा हा संघ बजरंग बेली मात्र आज या ठिकाणी कशा पद्धतीनं आपला खेळ करणार हे मात्र रसिक मनाला या ठिकाणी निश्चितपणे आजच्या त्यांच्या कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून अर्थात खेळाच्या माध्यमातून मात्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. असे मातब्बर संघ या ठिकाणी आपण खेळत असताना पाहतोय. चालू सामना एक साठी ओंकार वेश्वी चौंडेश्वरी कडसुरे, मैदान क्रमांक तीन साठी विघ्नहर्ता शहापूर बालयुवक पेझारी, तर दोन साठी वसुवाई वरसुवाई वाशी वर्सेस जय बजरंग बेली. इथे मैदान क्रमांक एक वर देखील आपण पाहतोय ओंकार वेशी चौंडेश्वरी कडसुरे. कडसुरे हा संघ देखील मित्रांनो अगदी कमी वेळेमध्ये खूप चांगला परफॉर्मन्स या वर्षामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळाला. पहिलाच अंतिम विजेता अर्थात काळभैरव सुडकोली या ठिकाणी जी कबड्डी स्पर्धा झाली त्या ठिकाणी अंतिम विजेता ठरला होता आणि निखिल शिर्के अर्थात सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरला होता. तदनंतर एकसष्ट हजाराची कबड्डी स्पर्धा गरुडपाडा या ठिकाणी संपन्न झाली, त्या ठिकाणी देखील अंतिम विजेता ठरलेला संघ होता आणि त्या ठिकाणी देखील निखिल शिर्के हा अंतिम विजेता ठरला होता. आणि अजून एक अंतिम सामना अर्थातच चौंडेश्वरी कडसुरे या संघानं आपल्या खात्यामध्ये जमा केला होता. असं एक वर्चस्व सिद्ध करणारा संघ म्हणून निश्चितपणे अर्थातच त्या ठिकाणी चौंडेश्वरी कडसुरे या संघाकडे पाहिलं जातं. आणि प्रतिस्पर्धी असणारा ओंकार वेश्वी हा देखील ह्या वर्षीच्या सत्रामध्ये उत्तम खेळ करणारा एक संघ आहे. गतवर्षी देखील अनेक बक्षिसं ओंकार वेश्वी या संघाने मिळवली. मग ओंकार वेश्वी या संघाची मित्रांनो एक चांगली सुरुवात आपण दरवर्षी पाहतो. गतवर्षी किशोर गट कबड्डी स्पर्धेमध्ये मुलींचं अंतिम जेतेपद, मुलांचं देखील अंतिम जेतेपद, कुमार गटाचं देखील अंतिम जेतेपद, अशा विविध माध्यमातून ओंकार वेश्वी देखील आपली कला, आपलं निपुणता मात्र सिद्ध करत असतो. आता मात्र अनुराग सिंग गतवर्षीच्या कबड्डी स्पर्धेमध्ये, युवा कबड्डी स्पर्धेमध्ये देखील आपला नावलौकिक ज्यानं टिकून ठेवला असा अनुराग सिंग.
ग्राउंड नंबर एक वर एक विरुद्ध दोन, ग्राउंड नंबर तीन वर चार विरुद्ध दोन आणि ग्राउंड नंबर दोन वर मात्र अजूनही खातं खोललेलं नाही. अशा प्रकारची ही स्पर्धा रंगलेली आहे मित्रांनो. अतिशय रंगतदार अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगताना दिसते. समोर दिसते ते ओंकार वेशी कडसुरे, दोन्ही मातब्बर संघ आणि दोन्ही संघातील खेळाडू मात्र एकमेकांना डिवचताना दिसतात ते आपल्याला. ग्राउंड नंबर एक वर एक विरुद्ध तीन, ग्राउंड नंबर तीन वर पाच विरुद्ध दोन, ग्राउंड नंबर दोन वर मात्र अजूनही खातं खोललेलं नाही. अशा प्रकारची स्पर्धा रंगताना दिसते मित्रांनो. खूपच छान स्पर्धा या ठिकाणी आपल्याला रंगताना दिसते. आणि कडसुरे विरुद्ध ओंकार वेशी, कडसुरेने आताच मात्र एकसष्ट हजाराची फायनल मारली असं सरांनी सांगितले, कोईलकर सरांनी. गरुडपाडा येथे एकसष्ट हजाराची फायनल या संघाने मारले. आपल्या समोर दिसतोय तो स्टेजच्या समोरचा संघ कडसुरे, या संघाने गरुडपाडा येथे एकसष्ट हजाराची फायनल आत्ताच नुकतीच मारले मित्रांनो. आणि ओंकार वेशी सुद्धा तेवढाच मातब्बर संघ आपल्याला लढताना दिसतोय. एक विरुद्ध चार, ग्राउंड नंबर तीन वर पाच विरुद्ध दोन आणि ग्राउंड नंबर दोन वर मात्र आत्ताच खातं खोललंय ते झिरो विरुद्ध एक.
अशा प्रकारचे अतिशय रंगतदार असे सामने आपल्याला तिन्ही ग्राउंडवर रंगताना दिसत आहेत मित्रांनो. खूपच छान स्पर्धा या ठिकाणी रंगली आणि आणि आपल्या या संघाला दिलेला हा जो दिलासा आहे, आपल्याला दिलेला जो एक अडचण निर्माण झाली आणि म्हणूनच चांगल्या चांगल्या लढती आपल्याला लावाव्या लागल्या आणि मग शेवटापर्यंत आपल्याला जे सामने चांगले पाहायला मिळतील असा जो कयास होता तो मला तर वाटतं इथे या ठिकाणी कमी दिसणार आहे मित्रांनो. ओंकार वेश्वी विरुद्ध कडसुरे दोन्ही मातब्बर संघ दोन विरुद्ध चार असे खेळत आहेत. ग्राउंड नंबर तीन वर पाच विरुद्ध चार आणि ग्राउंड नंबर दोन वर मात्र झिरो तीन अशी लढत अतिशय सुंदर अशा लढती आपल्याला तीन ठिकाणी लढताना दिसत आहेत.
धन्यवाद. अर्थात प्रत्येक संघ या ठिकाणी वरचढ कामगिरी करत असताना आपण पाहतोय. एक साठी चालू सामना ओंकार वेश्वी चौंडेश्वरी कडसुरे. सातीरचे येथील कबड्डी स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी अर्थातच त्या ठिकाणी ओंकार वेश्वी हा संघ ठरला होता. पुन्हा एकदा आपण नीरज या खेळाडूला पाहतोय, सॉरी नीरज इकडे, आणि
ग्राउंड नंबर एक वर तीन विरुद्ध चार, ग्राउंड नंबर दोन वर एक विरुद्ध तीन आणि ग्राउंड नंबर तीन वर मात्र सात विरुद्ध चार अशा जवळच्या लढती आपल्याला लढताना दिसत आहेत मित्रांनो. कडसुरे विरुद्ध ओंकार वेश्वी. कडसुरेने आताच गेल्या सप्ताहामध्ये एकसष्ट हजाराची फायनल गरुडपाडा येथे मारताना आपल्याला बघितले मित्रांनो. दोन्ही संघ मातब्बर आहेत, तिन्ही ग्राउंडवरचे संघ मातब्बर एकमेकाशी भेटताना आपल्याला दिसतात मित्रांनो. अशा प्रकारच्या लढती मी सांगतोय या शेवटले सामने शेवटच्या क्षणापर्यंत पोहोचतात, अगदी अंतिम फेरीमध्ये हे सामने पोहोचताना दिसतील आपल्याला आणि खरोखरच अंतिम लढतीमध्ये आपल्याला छानशा अशा लढती पाहायला मिळतील मित्रांनो. आतापर्यंत आपण बघतोय तो पेझारी संघ, पेझारी संघ मागाशीच आपल्याला रिटर्न पाठवताना बघितला तो आपला उरटचा संघ, ज्याच्यामध्ये सर कुठला तो खेळाडू आपला राष्ट्रीय खेळाडू मयूर कदमला मागे परतवताना पाठवला, तो आपला पेझारी संघातील खेळाडूंनी मागे परतवलाय. आणि या समोर मात्र आपल्याला चालेल ते ओंकार वेश्वी विरुद्ध कडसुरे, कडसुरे संघाच्या खेळाडूला मात्र या ठिकाणी पकड झाली आणि चार चार अशी समांतरीची लढत.
नक्कीच सर लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक साठी एक साठी ज्ञानेश्वर कोलवे वर्सेस मरीदेवी धेरण, दोन साठी नवतरुण कारावी वर्सेस जय हनुमान चरी, तर तीन साठी श्री हनुमान चरी वर्सेस विनायक दिवलांग. आपण तयारीत राहायचं आहे.
ग्राउंड नंबर एक वर सर ग्राउंड नंबर एक वर मात्र चुरशीची लढत या ठिकाणी दिसते आणि चुरशीच्या लढतीमध्ये कडसुरे संघातना मात्र गोळाबेरीज भरपूर जाते.
सहाच्या
बघूया किती गोळाबेरीज गेली ती, मात्र तीन खेळाडू बाद दिलेत आणि सात विरुद्ध चार अशी लढत या ठिकाणी लढताना दिसते. आणि या सामन्यासाठी खास अशी बक्षिसं आलीत. अमोल नलावडे यांनी जर पकड केली तर त्याच्यासाठी योगेश गायकरकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. तसेच अनुराग सिंग याने सुद्धा दोन गुण मिळवले तर सुद्धा योगेश गायकर यांच्याकडनं सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस पुन्हा एकदा दिले आपल्याला. तर अतिशय सुंदर अशी लढत आणि सुंदर अशी पकड या ठिकाणी आपल्याला.
अमोल नलावडे यांनी जर पकड केली तर योगेश गायकर यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. ग्राउंड नंबर एक संबंधित खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे मित्रांनो. ग्राउंड नंबर एक वर दहा विरुद्ध पाच, ग्राउंड नंबर तीन वर अकरा विरुद्ध सहा, ग्राउंड नंबर दोन वर दोन विरुद्ध चार अशा चुरशीच्या लढती आपल्याला लढताना दिसतात मित्रांनो.
तर मात्र नीरज मिसाळ आपण पाहतोय, कुमारगडाचं ज्यानं खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व केलं असा खेळाडू आहे. अर्थात एक ज्येष्ठ खेळाडू नंदा मिसाळ यांचा सुपुत्र आहे. नंदा मिसाळ हा देखील रायगड जिल्ह्यातील एक कबड्डी क्षेत्रामध्ये नावाजलेला एक कबड्डी खेळाडू, अर्थात माजी खेळाडू म्हणून निश्चितपणे आहे, कारण त्यानं देखील वेश्वी संघाचे प्रतिनिधित्व गेले अनेक वर्ष केलं आणि आता सुद्धा त्यांचे सुपुत्र अर्थात नीरज मिसाळ हे देखील वेश्वी संघाचं खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व करतात. असं सुंदर खेळी या मिसाळ बंधूच्या माध्यमातून, मिसाळ कुटुंबाच्या माध्यमातून अर्थात निश्चितपणे केलं जातंय. उत्तम खेळ आपण अनेक ठिकाणी पाहत असतो आणि आता मात्र दहा पाच ह्या गुणफलकावर दोनही संघ मात्र थांबलेले आहेत. आता मात्र वर्चस्व सिद्ध करतोय तो नक्कीच या ठिकाणी वैश्वी संघ, कारण आपण निश्चितपणे ह्या वर्षीचा जर आलेख पाहिला तर वाढता आलेख आणि चढता आलेख हा नक्कीच आपण चौंडेश्वरी कडसुरे या संघाचा आहे. परंतु आता मात्र काही आगळे वेगळे घडणार का, काहीसा वेगळा मात्र अनुभव या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला येणार का? परंतु इथे मात्र निखिल शिर्के हा मात्र बाद होतोय, कारण आपल्या संघाचा एक आधारस्तंभ म्हणून खऱ्या अर्थानं निखिल आपल्याकडे या ठिकाणी बघण्याचा दृष्टिकोन आहे. मावळतीचा सूर्य म्हणाला आता मी मावळणार, परंतु त्यावेळेला एका छोटीसं पंक्तीने उत्तर दिलं, आता मात्र मी माझ्या पद्धतीने उजेड देण्याचा प्रयत्न करणार. मग हा उजेड अर्थातच ओंकार विश्वच्या माध्यमातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं ओंकार विश्वला प्रकाशित करणार का? कारण की महाबलाढ्य संघावर मात्र आता बारा पाच असा गुणफलकांना या ठिकाणी आपण फरक पाहतोय.
अवेश गायकर यांच्याकडनं सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद.
धन्यवाद. तर मैदान क्रमांक दोन वर देखील आपण पाहतोय, मैदान क्रमांक दोन वर चालू सामना बजरंग बेली वर्सेस वरसुवाई वाशी या दोन संघांमध्ये आपण पाहतोय. नक्कीच बेली हा देखील एक रायगड जिल्ह्यातील नामांकित संघ आहे. तीन पाच असा गुणफलक आहे. महेश कोळी चढाईसाठी जातोय. रायगड जिल्ह्याचा देखील एक आदर्श खेळाडू आहे. रायगड जिल्ह्याच्या कबड्डी स्पर्धेमध्ये देखील राज्याचं खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला एक खेळाडू आहे आणि असे नामांकित खेळाडू मित्रांनो आपण ह्या बेली संघामध्ये देखील आपण पाहतोय. तर प्रतिस्पर्धी संघ असणारा वरसुवाई वाशी हा देखील सुंदर खेळ आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये खेळत असताना पाहतोय. आता थर्ड रेडसाठी मात्र कॉल दिला जातो तो सुजित पाटील वेलकर, सुजित पाटील बेली या खेळाडूला. एक उंचपुरा आणि उत्तम कोपरारक्षक म्हणून आपली संघाची नेहमी बाजू सांभाळणारा खेळाडू, नेहमीच अनेक लीग स्पर्धांमध्ये देखील अर्थातच जिल्हा तालुका लीग स्पर्धांमध्ये देखील आपलं गुण सिद्ध करणारा खेळाडू आता मात्र बेली संघाच्या बाजूने या ठिकाणी आपला खेळ मात्र करतोय. भोंगा ज्या ज्या वेळेला वाजत असतो ना त्या त्या वेळेला थर्ड रेडसाठी त्या ठिकाणी कॉल दिला जात असतो. थर्ड रेड म्हणजेच Do or die म्हणजेच करा किंवा मराची चढाई लढाई मात्र त्यावेळेला त्या खेळाडूला करावी लागत असते. आता मात्र सुयोग सुयोग सालावकर या ठिकाणी अनेक स्पर्धांमध्ये एक लकी पॉइंटर म्हणून देखील सुयोग अनेक वेळेला यशवंत ठरलेला आहे. आता मात्र मैदानाच्या बाहेर स्वप्नील वेळे मात्र आज या ठिकाणी निश्चितपणे अनुपस्थित असताना आपण पाहतोय. इथे मात्र मैदान क्रमांक एक साठी सामना मध्यंतरासाठी थांबलाय. पाच चौदा असा गुणफलक मध्यंतरापर्यंत या ठिकाणी आपण लागलेला पाहतोय.
साठी खास बक्षीस आहे. एका चढाईत दोन गुण मिळवले तर आपल्याला योगेश गायकर यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे मित्रांनो. अनुराग सिंग साठी खास बक्षीस आहे. एका चढाईत दोन गुण मिळवले तर योगेश गायकर यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी ज्ञानेश्वर कोले वर्सेस मर्यादेवी धेरंड, मैदान क्रमांक दोन साठी नवतरुण कारावी वर्सेस जय हनुमान चरी, तर मैदान क्रमांक तीन साठी श्री हनुमान चरी वर्सेस विनायक दिवला या सर्व संघांना तयार राहायचं आहे. ज्या ज्या मैदानावर ज्या ज्या संघाला या ठिकाणी निमंत्रित करण्यात आले त्या त्या संघानं मात्र त्या त्या वेळेमध्ये त्या त्या मैदानावर उपस्थित राहणं गरजेचं नव्हे तर सक्तीचं आहे, हे मात्र आपण लक्षात घ्या. पुन्हा एकदा सुजित पाटील एक उंच बरा सुंदर अशी शरीरयष्टी, अर्थात कबड्डीसाठी साजेशी अशी या ठिकाणी शरीरयष्टी आणि उंची मात्र आपण पाहतोय आणि अनेक वेळेला आपल्या उंचीचा फायदा हा सुजितनं मात्र नक्कीच घेतलेला आपण आजपर्यंत पाहिला आहे. आता मात्र सात चार म्हणजेच आघाडी मात्र निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळते मैदान क्रमांक दोन साठी वसुवाई वाशी या संघाच्या बाजूनं. मात्र काही गुणांची पिछाडी मात्र बजरंग बली या संघाकडे असताना मात्र कशा पद्धतीनं पुढील डाव खेळला जाईल, कशा पद्धतीनं पुढील मात्र डावपेच या ठिकाणी आखले जाणार आणि कशा पद्धतीनं आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी आपल्या गुणांची या ठिकाणी आपला गुणवत्तापूर्ण खेळ त्या ठिकाणी मांडला जाणार. कारण आताची जिल्हा चाचणी असेल, या अगोदरची दोन हजार एकवीसची जिल्हा चाचणी असेल किंवा अनेक कबड्डी स्पर्धांचा एक चांगला अनुभव महेश कोळीला देखील आहे. अनेक आपल्या संघाला अनेक वेळेला युटर्न देण्याचं काम हे महेश कोळीच्या माध्यमातून मित्रांनो अनेक वेळेला झालेलं आहे. याचं तुम्ही आम्ही सगळेजण साक्षीदार आहात. एक सुंदर खेळ. आपण प्लीज सगळ्यांनी बोलू नका, तेथे पंच आहेत. आता मात्र इथे काय होणार आणि कोणता खेळाडू मात्र या ठिकाणी बाजी लावणार? Anurag Singh one two three four five.
Yogesh Gaikar यांनी एका चढाईत दोन गुण म्हणजे चार गुण मिळवले. योगेश गायकर पाचशे रुपयाचा मानकरी ठरलेला आहे. अनुराग सिंग योगेश गायकरांकडनं आपण पाचशे रुपये घेऊन जायचं आहे. तसेच अमोल नलावडेसाठी आपण जर पकड केली तर आपल्यासाठी सुद्धा योगेश गायकर यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. अमोल नलावडे यांनी जर पकड केली, खूप सुंदर केली का पकड? अमोलनेच पकड केली.
कोणी केली बघा पकड, पकड कोणी केली बघा जरा. अमोलने ना, अमोलच नाव आहे ना.
प्रतिस्पर्धी संघ तेवढ्याच जबरदस्त गतीनं आपली प्रगती साधण्याचा मात्र प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे करतोय. मात्र त्याचा फायदा वरसवाई वाशी या संघाला मात्र होणार का? परंतु इथे मात्र कुठेतरी वरचढ अशी खेळी बेली संघाकडून देखील होत असताना आपण पाहतोय. आठ सात असा गुणफलक आहे, म्हणजे अजून एका गुणांची ती आघाडी ही वरसवाई वाशी या संघाकडे देखील आपल्याला पाहायला मिळते. तिकडे मैदान क्रमांक तीन वर पाहतोय विघ्नहर्ता शहापूर वर्सेस बालयुवक पेझारी. आघाडी आणि पिछाडीच्या मध्ये आमचा रसिक प्रेक्षक मात्र गुंतलाय, आमचा रसिक प्रेक्षक मात्र अडकलाय, आमचा रसिक प्रेक्षक मात्र या ठिकाणी व्यस्त आहे ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी. कोणत्याही प्रकारचा कंटाळा न करता ही स्पर्धा अगदी काहीशा प्रमाणात थंडी असून देखील ही कबड्डी स्पर्धा त्यासाठी वस्त्र तशा पद्धतीने या ठिकाणी धारण करून मात्र ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी सज्ज झाला. हीच मित्रांनो खऱ्या अर्थानं कबड्डीची आवड आहे. आवड असली की सवड मिळते आणि सवड मिळाली की ताणतणावाला कुठेतरी दूर पळवून ही कबड्डी स्पर्धा एक आनंदीमय वातावरणामध्ये पाहण्यासाठी आमचा प्रेक्षक मात्र सज्ज असतो. कारण आमच्यापेक्षा खूप अनुभवी या ठिकाणी रसिक प्रेक्षक वर्ग आहे मित्रांनो, जो अगदी सातत्यानं उभा राहून या कबड्डी स्पर्धेचं निरीक्षण करतोय. काही बसलेले आहेत, काही उभे आहेत. अशा चहू बाजूनं आणि चारही बाजूनं या ठिकाणी सजलेली कबड्डी स्पर्धा आहे, जी आज देखील एका दर्जेदार कबड्डी स्पर्धेचं ज्वलंत उदाहरण म्हणून या ठिकाणी उभी आहे, खंबीरपणे उभी आहे. आणि म्हणूनच आम्ही या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देणार आहोत की अशी स्पर्धा घेण्यासाठी आपण काही दिवस खर्च केले असाल, परंतु खऱ्या अर्थानं सार्थकी ठरलेली ही कबड्डी स्पर्धा आहे. सुंदर तिथे मात्र पकड होते, समीर पाटील मात्र तिथे बाद होतोय. तुषारजी पाच मिनिट आहेत का? Yes, okay. सामना संपायला शेवटची पाच मिनिट मैदान क्रमांक दोन साठी नऊ सात. तिकडे सुद्धा एक अटीतटीची लढत आपण पाहतोय मैदान क्रमांक दोन साठी, ज्यामध्ये वरसुवाई वाशी वर्सेस जय बजरंग बेली अशा दोन संघांमध्ये त्या ठिकाणी खेळत असलेला सामना, रंगलेला सामना. काहीशा मिनिटांमध्ये मात्र आपलं कर्तृत्व सिद्ध करायचं आहे. इथे मात्र मित्रांनो नशिबाला नशिबाला झिरो टक्के मार्क्स असतात आणि कर्तृत्वाला शंभर टक्के मार्क्स असतात. आपल्या मनगटाच्या जोरावर नक्कीचपणे आपल्याला आपली उंची गाठायची असते, आपल्याला मात्र पुढे जायचं असतं, संघर्ष मात्र करायचा असतो, पराक्रम मात्र करायचा असतो आणि असे योद्धे मात्र या ठिकाणी मैदानावर आपला खेळ करण्यासाठी सज्ज होत असतात. ना कोणाशी स्पर्धा असावी ना पुढे जाण्याची आकांक्षा, परंतु स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द मित्रांनो आपल्यामध्ये असायला हवी. स्वतः सिद्ध व्हायचं आहे, कारण म्हणलेल्या वाटेवर जाणारे अनेक असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारे फार कमी लोक असतात. मग ही स्वतःची वाट आपल्याला स्वतःला निर्माण करायची असेल तर तसा खेळ देखील अपेक्षित आहे.
मग एखादी वाट मात्र फार कठीण असते, मग संकटही येणारच. मग संकटांचा सामना केल्याशिवाय मात्र मित्रांनो आपल्याला सुकर मार्ग मिळत नसतो, कारण दुःखाचे डोंगर चढल्याशिवाय सुखाची हिरवळ मिळणार नाहीये. हे आपण कबड्डी क्षेत्राच्या माध्यमातून अनेक वेळा ऐकत असतो आणि पाहत असतो, नव्हे तर अनुभवत असतो. पुढील सामना मैदान क्रमांक एक साठी होणार आहे.
अमोल अमोलसाठी बक्षीस जाहीर झालं या ठिकाणी. अमोल नलावडेने पकड केली. योगेश गायकर यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे. आमच्याकडे बक्षीस आलेले आहेत, बक्षीस घेऊन जायचं आहे.
मैदान क्रमांक एक साठी यापुढे होणार सामना.
अमोल नलावडे आणि अनुराग सिंग यांच्यासाठी पाच पाचशे रुपयाचे बक्षीस झाले. दोन्ही दोन्ही खेळाडूंनी बक्षीस घेतलेले आहेत.
खरोखर सामना मात्र एकतर्फी होत असताना आपण मैदान क्रमांक एक वर पाहतोय. लाजवाब इतिहास मात्र या ठिकाणी करणार का, घडवणार का? अर्थात ओंकार वेश्वी एका महाबलाढ्य संघाला मात्र चारी मुंड्या चित करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न अर्थात ओंकार वेश्वी संघाच्या माध्यमातून मात्र केला जातोय. हितचिंतक खुश मात्र प्रतिसाद.
हितचिंतक खुश झालेत आणि अमोल नलावडेसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस झाले, ते जाहीर झाले. त्याच्यानंतर अनुराग सिंग यांनी सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस घेतलेलं आहे. दोघांनी सामना संपल्यानंतर.
सुख आणि दुःख या मित्रांनो दोन बाजू जशी भरती आणि ओहोटी असते तशाच पद्धतीनं कधी.